नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता दीपावली सुरू झालेली आहे आणि दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, प्रकाशाचा उत्सव. याचा अर्थच अंधारावर मात आणि प्रकाशमय आपला परिसर, आपलं जीवन. अशी ही दिवाळी तुम्ही मोठे मोठे फटाके न वाजवता दिवे पेटवून दिवाळी साजरी कराल. आता तुम्ही विद्यार्थी आहात, लहान आहात, फटाक्याचं आकर्षण असतंच, परंतु ते फटाके कोणते फोडायचे हे वर्गामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की पर्यावरण वाचवणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. नाहीतर पर्यावरणाचा ऱ्हास, पर्यावरणाचं प्रदूषण होत असल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि निश्चितपणे आपण तुम्ही उद्याचे भावी नागरिक आहात या देशाचे, या नात्यानं निश्चितपणे या गोष्टीचं तुम्ही पालन करा. आज तुमच्या पुढे येण्याचं कारण अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे पहा, महाराष्ट्र शासनाचं हे पत्र, हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं हे पत्र मी आपणा सर्वांना ग्रुपवर पाठवलेलं आहे, परंतु याची तुम्हाला संपूर्णपणे व्यवस्थित माहिती करून द्यावी हा हेतू डोळ्यासमोर ठेवून हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर चला मग, शासनाचं काय निर्णय आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा, तो मी तुम्हाला सविस्तर या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. तर सर्वांनी लक्ष देऊन हे ऐका आणि त्यानुसार आता आपल्याला कृती करायची आहे. तर बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक प्राओशी ऑब्लिक प्र क्र तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस ई अकरा बेचाळीस एकशे सत्तर एस डी पाच, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई चार शून्य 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 तीन दोन, दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
हे पत्र मी तुम्हाला ग्रुपवर टाकलेलं आहे, ते तुम्ही वाचून घ्या, आपल्या पालकांना वाचण्यासाठी सांगा. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक एस सी एच दोन हजार नऊ ऑब्लिक कंसामध्ये नव्वद ऑब्लिक झिरो नऊ के पु यू दिनांक बावीस सात दोन हजार दहा. दुसरा आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक, हे शासन निर्णय दिलेले आहे एफ ई डी चाळीस चौदा ऑब्लिक सहाशे त्रेचाळीस ऑब्लिक प्र क्र चार ऑब्लिक एस डी पाच दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंधरा. तीन नंबरचा शालेय शिक्षणाचा निर्णय आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक एफ ई डी चाळीस चौदा ऑब्लिक सहाशे त्रेचाळीस, मला वाटतं वाचून नाही, एफ ई डी चाळीस चौदा सहाशे त्रेचाळीस ऑब्लिक प्र क्र चार एस डी पाच दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार सोळा. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक एफ ई डी चाळीस चौदा ऑब्लिक सहाशे त्रेचाळीस ऑब्लिक प्र क्र चार ऑब्लिक एस डी पाच दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक पुमाशी दोन हजार वीस ऑब्लिक प्र क्र एकतीस ऑब्लिक एस डी पाच दिनांक तीन जुलै दोन हजार तेवीस. सहावा आहे शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक एफ ई डी चाळीस चौदा ऑब्लिक सहाशे त्रेचाळीस ऑब्लिक प्र क्र चार ऑब्लिक एस डी पाच दिनांक सात मे दोन हजार चोवीस. आता हे शासन निर्णय आपण लक्षात ठेवण्याची काही आवश्यकता नाही आपल्याला. फक्त एक आपल्या या शासन निर्णयामध्ये सहा निर्णय या ठिकाणी नमूद केलेले आहेत, ते मी तुम्हाला वाचून दाखवले. आता याची प्रस्तावना अशी आहे, हा निर्णय घेण्याच्या पाठीमागची भूमिका काय असते ते विशद करणं हे प्रस्तावनेमध्ये येतं. राज्यातील गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच स्पर्धात्मकतेसाठी प्रोत्साहित करणे हा शिष्यवृत्ती परीक्षेचा मूळ गाभा आहे. शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांना दिलेली शिक्षा नाही. शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे जे गुणवान विद्यार्थी आहेत, जे गुणवंत विद्यार्थी आहेत, त्यांना स्पर्धात्मकतेसाठी म्हणजे स्पर्धा करता येण्यासाठी, कारण हे जग पूर्ण स्पर्धेचं आहे. या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपण गुणवंतच असावं लागतं आणि गुणवंत असण्यासाठी आपल्याला अभ्यासाशिवाय दुसरा पर्याय नाही.
अभ्यासानेच आपण गुणवंत होऊ शकतो. आणि मग अशा या गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच स्पर्धात्मकतेसाठी प्रोत्साहित करणे हा शिष्यवृत्ती परीक्षेचा मूळ उद्देश आहे. शिष्यवृत्ती परीक्षा जे सरकार कंडक्ट करत असतं त्याच्या पाठीमागचे हे उद्देश आहेत. राज्यातील शिष्यवृत्ती परीक्षेला विशिष्ट असा दर्जा आहे. शिष्यवृत्ती मिळवणे ही विद्यार्थ्यामध्ये प्रतिष्ठेची बाब मानली जाते. आपण सर्वजण जाणता, एखादी साधी स्पर्धा जरी आपण शाळेमध्ये आयोजित केली आणि त्या स्पर्धेमध्ये जो विद्यार्थी प्रथम येतो आणि एखादं बक्षीस मिळवतो तेव्हा त्याला होणारा आनंद हा कशामध्ये मोजता येत नाही, त्याची गणनाच करता येत नाही. आणि म्हणून या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून आपल्याला शिष्यवृत्ती कशी मिळाली पाहिजे, आपण शिष्यवृत्तीसाठी कसे पात्र ठरलो पाहिजे, ही गोष्ट विद्यार्थ्याच्या मनामध्ये रुजते आणि विद्यार्थी स्पर्धा करायला तयार होतो. राज्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील प्राथमिक व माध्यमिक शाळातील गरीब, होतकरू, हुशार व प्रज्ञावान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे व त्यांना पुढील शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणे आणि त्यांचा आदर्श घेऊन इतर विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी या उद्देशाने खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती देण्याची योजना सन एकोणीसशे चोपन्न पंचावन्न पासून कार्यान्वित असून त्यानुसार शिष्यवृत्ती परीक्षेचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. सदर शिष्यवृत्ती योजनेत केंद्र शासनाच्या बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाधिकार अधिनियम दोन हजार नऊ या कायद्यातील तरतुदी लक्षात घेऊन संदर्भाधीन अनुक्रमांक दोन मधील दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंधराच्या शासन निर्णयान्वये राज्यात कार्यान्वित असलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता चौथी ऐवजी इयत्ता पाचवी व इयत्ता सातवी ऐवजी आठवी असा करण्यात आला. पाठीमागच्या काळामध्ये म्हणजे इसवी सन दोन हजार सोळा पासून, त्याच्या अगोदर इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा होती, परंतु दोन हजार सोळा एकोणतीस सहा दोन हजार पंधराचा शासन निर्णय आणि परीक्षा दोन हजार सोळा पासून घेण्यात आली. त्या परीक्षा या इयत्ता पाचवीसाठी आणि इयत्ता आठवीसाठी करण्यात आल्या. परंतु आत्ता जो शासन निर्णय घेतलेला आहे तो काय आहे बघा. त्यानुसार या शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सन दोन हजार सोळा सतरा पासून इयत्ता पाचवी व आठवी मधील विद्यार्थ्यांसाठी नियमितपणे करण्यात येत आहे.
तथापि परंतु शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर बदलानंतर एकूण प्रविष्ट विद्यार्थी संख्येमध्ये लक्षणीय घट झाल्याचे निदर्शनास आले आहे. शासनाच्या हे निदर्शनास आलं की आता पाचवी आणि आठवीसाठी शिष्यवृत्ती जी परीक्षा सुरू केली त्यामध्ये इयत्ता पाचवी आणि आठवीची जी संख्या समाविष्ट व्हायला पाहिजे, सहभागी व्हायला पाहिजे, ती संख्या कमी झाली आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा, विद्यार्थी व शिक्षक यांच्या गुणवत्तेत वाढ व्हावी या हेतूने शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर पुन्हा इयत्ता पाचवी ऐवजी इयत्ता चौथी व इयत्ता आठवी ऐवजी इयत्ता सातवी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन हे विचार करत होतं की पाचवी आणि आठवीला विद्यार्थी संख्या ही का कमी होतीये आणि त्यामुळे शासनाने असा विचार केला की विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ झाली पाहिजे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता शिक्षकांच्याही गुणवत्तेमध्ये वाढ झाली पाहिजे. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून या शिष्यवृत्ती परीक्षेचा जो स्तर अगोदरचा होता पाचवी आणि आठवीसाठी तो आता बदलण्यात आलेला आहे आणि तो बदलून इयत्ता चौथी व इयत्ता सातवीसाठी पुन्हा नव्याने शिष्यवृत्ती परीक्षा लागू करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्र हो, या शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी आणि चौथीसाठी लागू करण्यात आलेल्या त्याचं परिपत्रक, त्याचा शासन निर्णय हा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शासनाने निर्गमित केलेला आहे, प्रसिद्ध केलेला आहे आणि तो आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि म्हणून एक शिक्षक या नात्यानं माझं कर्तव्य ठरतं की ही बाब आपल्या विचारात आणून द्यावी, आपल्या पालकांच्या विचारात आणून द्यावी, म्हणून हा प्रयत्न आहे. आणि विशेष म्हणजे याच वर्षी ही परीक्षा आयोजित केलेली आहे. तर पूर्वीसारखंच त्याचा पेपर पॅटर्न असणार आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये असं काही वेगळा बदल नाही आहे. फक्त या वर्षी होणारी सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये घेण्यात येणार आहे. याचा अर्थ आठवीची आणि पाचवीची या वर्षीची शिष्यवृत्ती परीक्षा होणार नाही का, असं नाही. या वर्षीची त्यांची नियोजित असलेली परीक्षा ही फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये घेण्यात येणार आहे. आणि आपली इयत्ता सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा या वर्षीच एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये घेण्यात येणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी या परीक्षेच्या तयारीला लागायचं आहे. यामध्ये अगदी पेपर पॅटर्न तसाच आहे जसा पूर्वी होता, एक तास तीस मिनिटे कालावधीचा.
पहिला पेपर विषय प्रथम भाषा आणि गणित असतो. त्याच्यामध्ये प्रथम भाषा म्हणजे आपली मराठी, ज्याच्यामध्ये प्रश्नसंख्या पंचवीस असते मराठीची, त्याला गुण असतात पन्नास. आणि दुसरा विषय असतो गणित पेपर एकमध्ये, त्याची प्रश्नसंख्या पन्नास असते आणि त्याचे गुण शंभर असतात. यासाठीचा कालावधी एक तास तीस मिनिटे असतो. पेपर दुसरा आहे तृतीय भाषा म्हणजे आपल्यासाठी इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणी. हाच एक विषय बुद्धिमत्ता चाचणी आपण जे पहिलीपासून शिकत आलेलो आहोत त्याच्यापेक्षा वेगळा विषय आहे. मात्र प्रथम भाषा, गणित, तृतीय भाषा आपण पूर्वीपासून शिकत आलेलो आहोत. आपलं जर बेसिक चांगलं असेल तर कोणत्याही विद्यार्थ्याला या परीक्षेला घाबरण्याचं कारण नाही. बरं, बेसिक चांगलं नसताना मग काय करायला पाहिजे? तर सर्वात अगोदर एक महिना त्याच्यामध्ये घालून आपण आपलं बेसिक सुधारून घेतलं पाहिजे. कारण बघा, कुठली इमारत उभी करायची आहे तर त्याला अगोदर पाया खोदावाच लागतो आणि ज्याचा पाया मजबूत त्याची इमारत मजबूत असते. आणि म्हणून आपल्याला बेसिककडे आपल्या ज्या मूलभूत संकल्पना आहेत त्या संकल्पना आपल्याला समजून घेऊन रट्टा मारून मूलभूत संकल्पना करायच्या नसतात. मूलभूत संकल्पना या आपला कळल्याच पाहिजेत आणि त्या कळल्यानंतरच त्यावर आधारित ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो. आणि म्हणून या सुट्टीचा उपयोग तुम्ही बेसिक तुमचं सुधारण्याकडे लक्ष द्यावं अशी मी आपणास विनंती तर करणार नाही, पण सूचना नक्की करेन. तर तृतीय भाषेचे सुद्धा पंचवीस प्रश्न असतात आणि पन्नास मार्क असतात. बुद्धिमत्ता चाचणी ही त्या विषयामध्ये पन्नास प्रश्न असतात आणि त्याचे गुण असतात शंभर. म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन अशा प्रकारे या प्रश्नसंख्यानुसार पेपर असतात. कालावधी दोन्ही पेपरला एक तास तीस मिनिटे, एक तास तीस मिनिटे असं असतो. तर विद्यार्थी मित्र हो, प्रत्येक पेपर हा पंच्याहत्तर प्रश्नांचा असतो आणि त्याला दीडशे गुण असतात. पेपर एक दीडशे गुण, पेपर दोन दीडशे गुण, दीडशे म्हणजे एकशे पन्नास, एकशे पन्नास म्हणजे वन हंड्रेड फिफ्टी आणि दुसरा one hundred fifty, total marks becomes three hundred, म्हणजे एकूण तीनशे गुणांची ही परीक्षा असते. ठीक आहे, तर या परीक्षेची आपल्याला तयारी करायची आहे. आणि या परीक्षेमध्ये जर शिष्यवृत्तीस आपण, आणि हां एक गोष्ट लक्षात ठेवा, या परीक्षेमध्ये पास नापास हे दोन शब्द नाही येतच, यामध्ये फक्त पात्र आणि अपात्र आहे. शासनाने जे शिष्यवृत्ती ठेवलेली आहे इयत्ता सातवीसाठी सातशे पन्नास रुपये महिना, असे वर्षाचे सात हजार पाचशे रुपये. आणि एकूण किती वर्ष देणार सरकारी शिष्यवृत्ती? तीन वर्ष. तीन वर्ष ही शिष्यवृत्ती आपल्याला मिळेल. पण ही शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी आपणास मात्र या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्र व्हावं लागेल. या परीक्षेमध्ये आपणास पात्र व्हावं लागेल. पात्र हा शब्द आहे. पात्र होणे म्हणजे तो शिष्यवृत्ती मिळण्यास योग्य आहे आणि अपात्र म्हणजे अशा विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती देता येणार नाही. एवढं सहज सोप्या शब्दामध्ये आपण समजून घेऊया. तर यासाठीची पेपर, यासाठीचे गुण आणि आपण शिष्यवृत्तीमध्ये जर पात्र झालो, आणि मला विश्वास आहे तुम्ही जर मी सांगतोय त्या पद्धतीने जर अभ्यास केलात तर शंभर टक्के खात्री देतो की ज्या विद्यार्थ्यांचं बेसिक चांगलं आहे. आता मराठी आणि इंग्रजीमध्ये काय महत्त्वाचं असतं? शब्दसाठा. तुम्ही म्हणाल मराठीमध्ये कुठे शब्द असतात का हो? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, मराठीमधलं सगळं व्याकरण आहे की नाही? शब्दाच्या जाती, वाचन केल्यानंतर त्याचं आकलन झालं, आकलनातून आपण काय स्वतःचं मत व्यक्त करू शकतो, कसा विचार करू शकतो, या बेसिक गोष्टी आहेत. त्या तुम्ही जर पूर्ण करणार असाल तर निश्चितपणे आपण या परीक्षेमध्ये पात्र होऊ शकतो आणि वर्षाला सात हजार पाचशे रुपये मिळवू शकतो. तीन वर्ष अशी रक्कम आपल्याला मिळेल. ही रक्कम तुम्हाला पुढच्या शिक्षणासाठी अतिशय उपयुक्त ठरत असते. तर विद्यार्थी मित्र, चला मग आपण कामाला लागूया. या दिवाळीचे तीन चार दिवस गेले की त्याच्यानंतर या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आवश्यक असणारं जे बेसिक आहे त्या बेसिकचे संपूर्ण व्हिडिओ अतिशय सोप्या शब्दामध्ये, छोटे छोटे व्हिडिओ वीस वीस मिनिटाचे, जसं शाळेमध्ये एखादा तास आपला तीस मिनिटाचा असतो, त्यामध्ये पाच मिनिटं आपली सगळं वर्ग कालचा अभ्यास वगैरे विचारणं याच्यामध्ये जातात. इथे व्हिडिओमध्ये तसा वेळ जाणार नाही. फक्त तुम्हाला आपल्या आईवडिलांच्या परवानगीने मोबाईल घेऊन तुम्हाला ही व्हिडिओ पाहता येतील, तुम्ही पाहावेत. त्याचबरोबर जर तुमच्या सर्वांची इच्छा असेल तर आपण यूट्यूबवर लाईव्ह क्लास पण आपण घेऊया. याचं नियोजन आता आपण केलेलं आहे. फक्त तुमची तयारी झाली पाहिजे आणि तुम्ही ती तयारी करावी अशा माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुम्ही तसा विचार करून या परीक्षेसाठी मनाने तयार व्हायचं आहे. परीक्षा म्हणजे बर्डन नाही, परीक्षा म्हणजे आपल्या गुणवत्तेमध्ये सुधारणा करणे.
उलट आपल्या ज्ञानामध्ये भर पडत असते आणि ज्ञानाच्या बळावर आपण आपल्या जीवनाचा येणारा काळ अतिशय आनंददायी, अतिशय सुखी, अतिशय समृद्ध बनवत असतो. आणि म्हणून आता आपण हा दिवाळीच्या निमित्ताने हा एक ज्ञानाचा दिवा पेटवूया. तुम्ही नक्की हा ज्ञानाचा दिवा पेटवण्यासाठी तयार व्हाल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. मात्र व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळीमध्ये आणि ज्या ज्या सूचना तुम्हाला मिळत असतील त्या सूचनाचं पालन करा. निश्चितपणे शंभर टक्के यश हे तुम्हाला मी मिळवून देऊ शकतो, कारण मी कुठलेही वचन असे विनाकारण देत नाही. ज्या गोष्टी शक्य होतात त्या गोष्टीतच मी प्रॉमिस करत असतो. पुन्हा एकदा माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.